टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया बोलताय का?
हम्म.
नमस्कार, मी पण सचिनच बोलतोय पुण्यातून.
बर.
काय माझं काम नव्हतं तुमच्याकडं, पण बोलायला फोन केला होता. वेळ आहे का
बोला की.
दादा? जे पण करताय तुम्ही म्हणजे बघून इतकं, आता आम्ही तर काही करू शकत नाही जॉब वगैरे असल्यामुळे, पण चांगलं वाटतं.
हम्म.
फक्त तुम्हाला म्हणजे एक अं, तुमचं काम बघतो म्हणून एवढंच सांगायचं होतं. उद्या तुम्ही कितीही मोठे झाले, कुठेही पोहोचले तरी तुमची ही जी वृत्ती आहे ती सोडू नका, जी आता तुम्ही करताय असेल. तुम्हाला जरी भले किती अडथळे येतील, अडचणी पण येतील, पण जे तुम्ही आत्ता आहे तसंच राहावा, एवढंच फक्त सांगायचं होतं तुम्हाला, दुसरं काय
हो ना, चालू आहे ना, चालू आहे आपलं काम, आपलं चालूच आहे ते आपलं.
नाही. मी बघतो तुमचं आणि काय व्हायला लागलं मी की बघण्यामुळे ती जास्त तुमचंच येतं आणि ते बघत राहतो. इतकं म्हणजे ते मॅनेज पण म्हणजे समोरचा कसाही असो किंवा तुम्हाला ते तक्रार देणार कसा असो, दोघांना एकदम व्यवस्थित म्हणजे जे जी मेन अडचण आहे ती अडचण सोडवता, सहकार्य करतात, चांगलं वाटतं बुवा.
हम्म हम्म.
आणि दुसरं म्हणजे मी पुण्यात राहतो, तुम्ही कधी पुण्यात आले काही असलं माझं जरी थोडं काही सहकार्य होत असेल तुम्हाला तरी त्यात मला पण अजून म्हणजे चांगलं वाटेल की मी पण तुमच्यासोबत काहीतरी करतोय.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. कुठल्या तुम्ही प्रॉपर दादा?
मी बार्शीच आहे, माझं पस्तीस वय आहे प्रॉपर. मी इथं पुण्यात परमनंट म्हणजे ऑन रोल आहे, जॉब वगैरे सेट आहे.
काय काम करता?
कात्रज कात्रजला डब्ल्यू एम नावाच्या कंपनीत आहे.
कुठले?
डब्ल्यू एम अमेरिकेची कंपनी इथं कात्रजला.
बर बर.
इथं आता दीड वर्ष झालं झालं ऑन रोल व्यवस्थित आहे.
हम्म हम्म.
पण तुम्ही मूळ प्रॉपर गाव कुठलं दादा?
माझं तुळजापूर तालुका आणि नळदुर्ग गाव आहे माझं.
म्हणजे नळदुर्ग, तुळजापूर. अच्छा, मी काय मग गौडगाव नाही का तुळजापूरच्या जवळ, तिथलं मूळ गाव आहे, पण बार्शीत असतो राहायला.
हम्म हम्म.
आणि असं बाकी तुमच्या पण एवढं तुम्ही वेळ देता हे लय महत्वाचं आहे. सगळ्यांना वाटतंय पण तेवढा वेळ नुसतं म्हणून फक्त वाचतात, वेळ कोण देत नाही महत्वाचं.
हम्म हम्म.
बस तुम्ही तेवढंच फक्त एकदा तुम्ही हे करा, असंच राहावं फक्त आता जसं आहेत तसे, अडचणीला जात जावं सगळ्यांच्या.
हो ना, हो ना.
आणि तुम्ही असं राहिल्यावर ना तो दुसऱ्या आणखीन जसं मी आहे ना तसंच तुम्हाला फोन करत नसतील मी केलाय, पण तुमच्या सोबत भरपूर लोक आहेत, एवढं फक्त तुम्ही ध्यानात ठेवा.
भरपूर भरपूर लोक आहेत.
भरपूर लोक आहेत, तुम्ही फक्त आवाज नुसता दिला ना कुठेही असेल तरी ती येणार लोक बरोबर.
हो ना, हो ना. कसं माहिती आहे का आपलं.
काम काम हो कसं काम दिस म्हणजे काय काय करताय ते दिसते ना लोकांना, त्याच्यावरून तर माणसाच्या काम ना चारित्र्य आहे ते नावावरून कामावरून ह्याच्यावरून कळतं तो काय करतो ते.
हम्म. हो ना दादा, हो ना.
आपलं आपलं काम चालू असतो.
नाही, चांगलं आहे दादा. अं, फक्त असंच राहा.
नाही, असंच चालू आहे आपलं काम.
तुम्ही मला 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 माहिती आहे तुम्ही आज आज इथे अजून काही वर्षांनी तुम्ही लांब गेला असाल, पण तुमच्या स्वभावात फरक पडू देऊ नका. जो आहे तसंच राहून द्या.
हो, चालूच आहे आपलं काम. आपलं कुठं थांबणार नाही, काम चालूच आहे आपलं.
होय की कामं चालू असणार, अडचणी पण येतील तुम्हाला, नाही असणार.
हो, अडचणी तर येतील. अडचणीमधून तर माणूस अ, संघर्ष करता येतो.
हो हो
अडचणीचा काही संबंधच नाही. अडचणी चालूच आहे आपली. काम चालूच आहे कुठे पण.
हो ना हो ना. आणि बरं वाटलं बरं का तुमचा आवाज ऐकला. मला वाटत होतं कोण दुसरं उचलतंय का काय किंवा काय अडचण सांगा, पण तुम्ही स्वतः फोन उचलला, बोलले, अजून बरं वाटलं.
चालू सकाळ संध्याकाळ दुपारी चालू करत असतो नंबर हा.
होय, बरं बरं.
हम्म. आपल्याला पण थोडासा वेळ काढावा लागेल.
हो नाही, तुम्हाला बोललो की तुम्ही तुम्ही सुद्धा कधी असं वाटलं मला फोन करा, मला पण आनंद होईल तुमच्यासोबत काही मला थोडंसं पण करता आलं तर.
बर बर. फॅमिली वगैरे तुमची?
फॅमिली तर सोबत आहे इथं सगळे.
सगळं तिकडेच का?
हो, वडील वडील रिटायर झाले आर्मीतून, ते आपल्या घरीच असतात.
बर बर. हं, हं,
आई आणि बायको सगळी. मी एकटा इथे जॉब करतो, भाऊ तिकडे असतो हैदराबादला जॉबला.
हं, हं. भाऊ कुठं असतो?
हैदराबादला तो I T मध्ये असतो ना तिकडं.
बर बर. छान छान. तिकडे असतो का तो?
आणि दादा हो, तुम्ही पुण्यात वगैरे आले तर फोन करा, मला भेटायचं आहे. तसं तर मी पण तुळजापूरला आल्यावर आता नंबर आहे तुमचा, मी भेटेनच तुम्हाला आल्यावर गावावर, पण कधी आले तर फोन करा तुम्ही.
हो ना, हो ना. आवर्जून आवर्जून तिकडे आल्यानंतर कळवीन तुम्हाला.
हो हो हो.
आपलं कामच असतो.
आणि काळजी बोला की दादा.
आपलं कामच असतो लोकांना ध्येय द्यायचं, कुठे अडचणी आल्या.
नाही नाही, बघतो ना मी, बघतो आणि बोलणं पण बघतो, कसं बोलणं ती पद्धत सगळं सगळं ते म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. आणि समोरच्याला सुद्धा ज्यावेळेस तुम्ही समजा एखाद्याने कंप्लेंट दिली, काही सांगितलं, शिव शिव्या दिले, समोरच्याला सुद्धा तुम्ही कसं बोलता ते पण बघतो ना, की लगेच एकाचं ऐकून त्याचं नाही, त्याचं पण ऐकून घेऊन काय आहे ते ते चांगलं वाटतं. नेमकी अडचण समजते.
हम्म.
आणि तसंच म्हणजे बरोबर आहे, तुम्ही आहे ते करताय ते बरोबर ते पण.
स्वार्थाची दुनिया आहे.
नाही आहे की मी बघतोय ना, मला पुस्तक वाचण्याचा छंद आहे आणि मी बघतो, वाचतो. आपल्या काय मीडियम टीव्ही वरती काय तेच असतं, पण ते काय चाललंय ते कळतं ना मला पण, कसं चाललंय, राजकारण असू द्या किंवा बाकीच्या गोष्टी असू द्या काही बी.
हम्म, हम्म.
त्यामुळे आणि कसं आहे दादा, मेन म्हणजे अशी जी कामं करणार आहेत ना, खरी कामं ती लय कमी आहेत. बाकीचे ती फक्त दिखावा करणार आहेत जास्त आहे ती, म्हणजे ते त्यांचं बॅनर आणि त्याच्यावरच कामं चालतात फक्त मीडियावर.
हम्म.
आपल्याला तसं नाही ना, असं खरं पाहिजे कोणतरी बाबा ज्याला जाणीव आहे आणि ते करतंय नाही का मनापासून, आणि सगळ्यांना सगळ्यांना वाटतं, मला सुद्धा वाटतं दादा, तुम्हाला वेळ असेल ना, लॉकडाऊनचा किस्सा सांगतो तुम्हाला.
नाही आपण तसं नाही.
लॉकडाऊन लागून तीन चार महिने झालेलं, सगळं बंद झालं ना कॉलेज वगैरे. मी इथं हडपसरला होतो त्यावेळेस राहायला, हॉटेल टाकलं होतं.
हं,
ते त्या जे एस पी एम कॉलेज मोठं आहे बघा हडपसरचं, तीन चार हजार हे आहेत त्याचं.
हं, हं, हं.
तर तिथलं कॉलेज पहिलं बंद पडल्यामुळं ते हॉस्टेल ते बंद पडलं, सगळी मुलं घरा पाठवली. मग त्या हॉस्टेलच्या मेसमध्ये जी काम करणारे हे होती लेडीज वगैरे, तिथं एका साताऱ्याच्या पोराने एका मुलीला लव्ह मॅरेज करून पळवून आणलेलं. त्या मग ती राहत होती व्यवस्थित सगळं, पण ते अचानक लॉकडाऊन लागल्यामुळे सगळ्यांना स्टाफला पण कॉलेजने काढून टाकलं आणि ते पोरगं नालायक त्या मुलीला सोडून गेलं तिथं. आणि तिच्याकडे दोन तीन महिन्याचं बाळ होतं आणि तिच्या घरच्यांनी पण तिला हे केलेलं, तिला कुठं जायला जागा नव्हती, काय नव्हती. मग त्या बागेच्या शेजारी एक बाग होती आणि त्या बागेत आम्ही कसं सगळं कुठं बाहेर तर लॉकडाऊन मध्ये फिरता येत नसायचं, त्यामुळे सकाळी थोडं तिथं बसायचो आणि सायंकाळी थोडं बसायचो. मग त्या दिवशी सकाळी गेल्यावर ती मुलगी तिथं बसली, काय छपरी पोरं तिच्या जवळजवळ बोलायचं ते करत होती. पण आम्हाला काय वाटलं बागेत बसली असेल मुलगी असंच नाही का म्हणजे काहीतरी. पण ज्यावेळेस संध्याकाळी गेलो त्यावेळेस पण तिथंच दिसली ती. तिला मग बोललो आम्ही, मग काय आता त्यावेळेस आता खरं सांगतो नंबर नव्हता. मला ते सारखं वाट वाटतं की त्यावेळेस जर तुमच्या घरी कोणाचाही नंबर असता तर नक्कीच मदत केली असती. त्या मुलीला मग तिथं बोललो, तिने सांगितलं असं असं होतं. आणि आमचीच परिस्थिती जरा अशी होती की मला इच्छा असून पण मदत करता येत नव्हती काही तिला, आणि पोलिस पण खूप बिझी होती त्या टायमिंगला. त्यामुळे मग काय करता येत नव्हतं. तर तिथलंच एक बाहेरचं पोरगं होतं महाराष्ट्राच्या, त्या पोराने सांभाळतो म्हणला मी तिला, माझ्यासोबत राहून द्या. मग बरीच माणसं होती, मग व्यवस्थित सांभाळ वगैरे म्हणून तिला एक त्यासोबत ठेवलं. पण ते पण पोरगं नंतर दारू बिरू पिऊन तिला मारायला लागलं, हे करायला लागलं आणि ती मुलगी नंतर निघून गेली. कुठं गेली ती माहित नाही, काय नाही. पण तो मला म्हणजे असं एक आयुष्यभर तो लक्षात राहील की परिस्थिती माणसं काय वेळ आणू शकते. आणि तिच्याकडे छोटं बाळ होतं दोन तीन महिन्याचं, ती एकटी असती तर कुठेही जाऊन काही काम करून तिने खाल्लं असतं, तर ते बाळामुळे तिला काही करता येत नव्हतं. आणि आज बघतो मी ज्यावेळेस ना तुम्ही करता काहीतरी कोणतरी करताय दादा. हॅलो, ऐकताय का? हॅलो.
लोक काम करून घेतात, नंतर न विसरून देतात, असे लोक आहेत. लोकांचा उपयोग.
हो नाही ते तर आहेच, पण असं कळत नाही ना की कोण फायदा करून घेतं ते. पण सगळ्यांना असं वाटतं सर्व म्हणजे की होईल काहीतरी, सगळ्यांनाच इच्छा असते पुढे जायची करायची, पण घेतात करून.
हं, हं.
मग मला फक्त हेच म्हणायचं होतं दादा की जे अशी करणार आहेत ती खूप कमी आहेत, त्यात मला तुम्ही पण दिसले, अजून पण आहेत, मी त्यांना पण ॲप्रिशिएट करतो असं. आणि असं नाही नुसतं ॲप्रिशिएट मागून हे करायचं. मी तुम्हाला पण म्हणलं की तुम्ही मला पण काय तुमच्या तुम्हाला जे योग्य वाटेल मी करू शकतो, मला कधीही सांगा, आवाज द्या, मी सोबत आहे तुमच्या.
चालेल ना, चालेल, काही हरकत नाही.
चांगलं वाटलं बोलून दादा.
नंबर सांगा. हाच नंबर आहे का तुमचा?
हो, हाच नंबर आहे.
माझ्या पर्सनल नंबरवरून तुम्हाला कॉल करतो.
बरं,
पण हा नंबर मला वेळ भेटला तर चालू करत असतो मी.
ओके चालेल. तुमचा नंबर पर्सनल मिस कॉल द्या, मी सेव्ह करून ठेवतो. आणि फक्त हे आलं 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 आलं.
आला का आला का तुम्हाला कॉल माझा पर्सनल? पूर्ण नाव काय सेव्ह करू?
सचिन पैकेकर.
सचिन पैटेकर का?
हो,
ओके, सेव्ह करतो नंबर.
ओके, thank you दादा.
काय काय म्हणता बाकी आणखी?
बाकी काय नाही हो, सगळं म्हणजे ते आई वडिलांच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित चाललंय आता.
हम्म, हम्म.
पण तेच मला पण मी माझी खरं सांगतो, तुम्हाला वाटेल काय बोलतोय, पण मला असं माझी इच्छा आहे की मी काय पैसे कमवावे आणि जे अनाथ लोकांसाठी असं द्यायचं बियचं नाही दान, पण त्यांच्यासाठी स्वतःच एक काहीतरी बांधून एक असं तिथं त्यांच्यासाठी करायचं की ते मुलांना सांग तिथं राहून हे करत एक त्यांना तिथं स्किल शिकता येईल. आता सर शिक्षण व्यवस्था अशी झाली दादा की लोक बारा बारा पंधरा पंधरा वर्ष मुलं शिकतात पैसे भरून आणि त्यानंतर नोकरीसाठी चार चार पाच पाच वर्ष फिरत असतात तरी नोकरीची गॅरंटी नाही. त्यापेक्षा काही एक स्किल जर असेल ना, शिकतील ना मुलं, तर त्या स्किलचा उपयोग नोकरीसाठी नाही झाला तरी त्यांच्या पुढं आयुष्यावर यासाठी तरी ती जगण्यासाठी तर उपयोग करू शकतील ते. असं त्यांना काही हजारो हे आहेत त्यासाठी, तसं करून ते करायचंय.
हो ना हो ना. कसं माहिती आहे का?
मग काय आणि कोणाची मदत नसली तरी आपल्या आपल्या ह्याने करायचं, पण ते करायचं दादा तसं.
चालेल ना, चालेल चालेल, काय हरकत नाही. तुम्हाला सोबत घेऊन काम करतो, काय असेल ते पुढं.
हो चालेल की दादा.
काय बाकी निवांत ना?
हो, सगळं व्यवस्थित आहे.
चालेल. माझ्या पर्सनल नंबरवरून तुम्हाला कॉल केलोय, काय असेल तर बिंदास कॉल करा त्यावरती.
तुमचं?
धन्यवाद दादा.
हो, thank you दादा. हा, ओके.
चालेल, काय असेल तर बिंदास फोन करा कधी पण हां त्या नंबरवर.
हो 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 सर, thank you दादा, चालेल.
धन्यवाद धन्यवाद. ओके.
हो, ठेवू दादा.
हो हो.